छोटेले तीन चार महिने वयाचे बोकड खरेदी करून आणायचे.
नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण आज शेवगाव तालुक्यातील भावी निमगाव या ठिकाणी म्हस्के पाटील गोट फार्म या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. येथे आपण बोकड पालन या व्यवसाय कसा चालतो हे आपण येथे बघण्यासाठी आलो आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा कमेंटद्वारे कळवा. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि परिचय कळवा.
नमस्कार, बोला. माझं नाव नितीन बाबासाहेब म्हस्के. मी राहणार भावी निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. येथे आपला फार्म आहे. मी जवळपास बोकडपालनमध्ये काम करतोय. दोन हजार एकोणीसपासून माझं बोकडपालनामध्ये काम चालू आहे.
बरं, शेळीपालन हा व्यवसाय तुम्ही कधीपासून चालू केला आणि हाच व्यवसाय तुम्हाला का करू वाटला?
आता शेळीपालन व्यवसाय तर आमचा म्हणजे खानदानीच आहे. आता जसं शेतकऱ्याच्या घरोघरी जशा चार पाच शेळ्या असतात तशा तर पहिल्यापासूनच होत्या, परंतु मी दोन हजार एकोणीस साली बोकडपालनमध्ये उतरलो होतो.
हां, अच्छा,
हां, फक्त बोकडच करायचे म्हणून.
हां,
हां, शेळीला गाभण करा वगैरे असं थोडंसं त्याच्यामध्ये कष्ट जास्त होते, वेळ जास्त जात होता, काम बाकीच्या कामाला कमी वेळ मिळत होता, म्हणून आपण बोकड पालनमध्ये काम केलं.
अच्छा
छोटेले तीन चार महिने वयाचे बोकड खरेदी करून आणायचे, त्यांनाच पुढे चार महिने सांभाळायचं आणि विक्रीसाठी तयार करून ते सेल करायचे, अशा पद्धतीने.
अच्छा. आता ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्या टायमाला घरून काही विरोध वगैरे का, तू शिक्षण करतोय आणि हे सुरुवात केली?
हो हो, शंभर टक्के विरोध झाला होता की नंतर लग्न होणार नाही, सगळ्यात आता सध्या ते चालूच आहे, फॅडच होता तो की नोकरी लागली तरच होईल.
हां हां हां,
म्हणजे असं ते घरच्यांचं म्हणणं होतं की नाही, तू अगोदर शिक्षण कर, नोकरीला लाग आणि नंतर मग तुला भविष्यात तुला जर व्यवसाय करायचा असेल तर नंतर कर, पण अगोदर नोकरी कर.
अच्छा,
मग जस्ट बारावी पास आउट झालतो आणि लगेचच त्यावेळेस याच्यामध्ये उतरलो होतो मी. म्हणजे भरतीची पण प्रॅक्टिस करायचो आणि त्याचबरोबर म्हटलं जर याच्यात नाही काम झालं तर मग हे तरी आपण कंटिन्यू करू असं.
हां हां, अच्छा. म्हणजे पहिल्यापासून तुमचा बिझनेस माइंड माइंडच होता बुवा.
हा बिझनेस माइंड होता, म्हणजे कुठेतरी आपल्याला एक सक्सेस व्हायचंय, एकतर नोकरीला तरी लागू, जर नाही लागलो तर मग बोकड पालन करू आणि याच्यात काहीतरी पुढं वाढवू, असं त्याच्या मागचा उद्देश होता.
अच्छा अच्छा.
हा,
अ, तुमच्याकडे सध्या जी आपली ब्रीड आहे ती कुठली?
मी गावरान आणि उस्मानाबादीचे बोकड आणतो.
अच्छा, पण मग तुम्ही उस्मानाबादीच का निवडली?
हा, लोकल मार्केटमधून. उस्मानाबादी ही बाराही महिने कोणत्याही महिन्यात तीनशे पासष्ट दिवस विक्री होणारी जाते, म्हणजे लोकल मार्केटला चालणारी, म्हणजे जी जात ईदसाठी पण चालणारी, जे खाटीक दुकानदार कापायला घेतात त्यांना पण चालतात.
अच्छा,
जर एखाद्याला देवदेवाला बळी द्यायचा असेल बोकडाचा तर ते गावरानच खरेदी करतात.
हां हां, अच्छा
म्हणजे याच्यासाठी सगळे पर्याय उपलब्ध आहेत आणि हायब्रिड जातीमध्ये पर्याय कमी होतात.
अच्छा,
लोकल मार्केटला तो माल विक्रीला विकायला परवडत नाही, देवदेवाला ते कापायला घेत नाही. एकतर त्याच्यामध्ये ब्रिडिंगसाठी काम करा किंवा ईद टू ईद माल काढा, एक वर्षभर सांभाळावं लागतं.
हां हां, अच्छा. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस उस्मानाबादी किंवा गावरानमध्ये उतरायचं ठरलं त्यावेळेस म्हणजे लोकल मार्केटलाच आपला माल गेला पाहिजे हा हेच डोक्यात घेऊन उतरले का?
हां हा हा लोकल मार्केटलाच माल गेला पाहिजे आपला ह्या हिशोबानेच. म्हणजे बाराही महिन्यात आपण कधीही जरी माल विकायला काढला तरी त्याच्यासाठी कस्टमर रेडी पाहिजे, अशा हिशोबाने.
हां हां. आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ना बऱ्याचशा गोट फार्मला व्हिजिट केली बरं का.
हां हां
सध्या ना आम्हाला असं समजतंय का मार्केटमध्ये बिटलचा हा ट्रेंड आहे, मग तुम्ही बिटल न निवडता उस्मानाबादी किंवा गावरानकड, आता याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हां हां आता बिटल जात खरेदी करताना ऑलरेडी ती जात आहे पंजाबची, तिथून इकडं आणायची म्हणजे जे ज्यांनी कोणी आणली ते त्यांना ट्रान्सपोर्ट खर्च सहित ते जास्त किमतीला पडते.
अच्छा
मग तो तिचे पिल्लं विकताना पण महाग विकणार, पिल्लांची वजन वाढ होती ठीक आहे, परंतु आपण खरेदी करताना सुद्धा तिचा दाम दुप्पट रेट देतो गावरांच्या तुलनेत.
अच्छा,
आणि ती जात आणल्याच नंतर ती लोकल मार्केटला चालत नाही.
बरोबर आहे.
काटिक दुकानदार कापायला घेणार म्हणल्यावर ते तेवढ्या किमतीमध्ये त्याला खरेदी करणार नाही.
हां हां, बरोबर बरोबर.
हां, तर मग तिथं एक त्याचा पर्याय कमी होत होता. आणि तुम्हाला अगोदरच मी सांगितलं की देवदेवाला तो कोणी कापण्यासाठी बळी द्यायला देवाला घेत नाहीत तुम्हाला.
हां हां, बरोबर आहे.
हां, त्यामुळे मग माझ्यासमोर होतं की पर्याय कमी नव्हते करायचे, ज्या जातीसाठी सगळ्यात जास्त पर्याय उपलब्ध असतील त्या जातीमध्ये काम करायचं, असा त्याच्या मागचा एक उद्देश होता.
अच्छा, आपल्या फार्मवरती जे सध्या बोकडचे पिल्लं आणता तुम्ही, त्यात किती महिन्याचे आणता आणि तुम्हाला नफा वगैरे ते कसा राहतो?
हम्म. हां हां तर त्याची माहिती अशी दादा, आपण साधारणतः तीन ते चार महिने वयाचे पिल्लं आणतो, जे की गावरान शेळीचे पूर्ण दुधापासून तुटलेले असतात.
अच्छा अच्छा,
हां, साधारणतः दहा ते पंधरा किलो वजनाचे.
आणि त्याचा रेट काय पडतो त्यावेळेस?
आतले खरेदी किंमत असती चार ते पाच हजार रुपयापर्यंत बाजार बघून.
अच्छा
हां, समजा दहा ते तेरा किलो वजनाचे बोकड असतात चार साडेचार हजार रुपयापर्यंत मिळतात. हां, आणि बारा पंधरा किलोची कधी जर बॅच टाकली आपण तर ते पाच हजार रुपयाच्या आसपास बोकड ते मिळतात आपल्याला.
अच्छा. आणि ती बोकड ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता ती कुठून करता?
ते मी आमच्या जवळपासच्या बाजारामधून काही व्यापारी आहेत कॉन्टॅक्टमध्ये, तर ते पण सांगतात जर त्यांना त्या क्वालिटीचे बोकड भेटलं तर ते माझ्याशी संपर्क करतात की नाही आहेत तुझ्या कामाचे बोकड, तू येऊन घेऊन जा, असे मिळतोय मला माल.
अच्छा
काही बाजारामधून पण मी खरेदी करतो.
अच्छा अच्छा. बरं, प्रति बोकडचा जो नग आहे त्यामाग मार्जिन किती निघतं बरं?
हम्म. आपल्याला चार महिने सांभाळून अडीच ते तीन हजार रुपये बोकडामागं शिल्लक राहतात. जो बोकड चार हजार रुपयाला आणला असतो, चार महिन्यामध्ये त्याला खुराक आणि मेडिकलचा, लिव्हर टॉनिकचा, लसीकरणाचा वगैरे खर्च येतो.
अच्छा
हां, त्याच्यामध्ये खुराक आणि लसीकरण ॲड असतं. अशासाठी अडीचशे रुपये महिन्याप्रमाणे त्याला चार महिन्यात एक हजार रुपये खर्च येतो. चार हजाराचा बोकड उदाहरणार्थ पाच हजार रुपयाला पडला पडला आपल्याला, तो साधारणतः वीस किलो वजन झालं, दहा किलोचं वीस किलो झालं.
अच्छा
हां, चार महिन्यामध्ये अडीच तीन किलोच वजन वाढवू द्या, मी अतिशय कमीत कमी सांगतोय तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त पण होती. मग तीनशे पंच्याहत्तर रुपयानं तो बोकड साडेसात हजार रुपयाला विक्री होईल वीस किलोचा जर झाला तर.
अच्छा
तर मग तरी तो बोकडाची किंमत होते साडेसात हजार रुपये.
अच्छा,
म्हणजे साडेसात हजार रुपये मायनस पाच हजार रुपये जर केले तर अडीच हजार रुपये आपल्याला त्यामध्ये शिल्लक राहतात.
बरोबर आहे
हां, पण मग तुम्ही याच्यामध्ये हे थोडंसं क्वांटिटीमध्ये करायचं काम आहे. जर समजा तुम्ही जर दर महिन्याला एक दहा बोकड आणले आणि दहा बोकड विक्री केले, असं चार महिन्याचं जर सर्कल बनवलं तर तुमचा एक पंचवीस ते तीस हजार रुपये महिना चालू होतोय.
बरोबर आहे.
आणि
सा काही शेतकऱ्यांना आहे ना असा विषय वेट गेनिंगचा लय प्रॉब्लेम येतो,
वेट गेनिंगसाठी तुमचं दर एका बोकडाला दर दोन महिन्याला कमीत कमी जंतनाशकचा डोस घ्यायला पाहिजे.
अच्छा.
जंतनाशकचा डोस दिल्याच्या नंतर त्याला कमीत कमी पाच ते दहा दिवस लिव्हर टॉनिकचा डोस दिलाच गेला पाहिजे.
हां हां
हां, तर त्याची वजन वाढ होईल. पण एवढंच करून फक्त वजन वाढ होत नसते, त्याच्यासाठी तुम्हाला चांगला आहार पण त्याला द्यावा लागणार आहे.
बरोबर आहे.
जसे प्रोटीनयुक्त, कार्बोहायड्रेटयुक्त जे चारे असतात ना, असे चारे त्याला देणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर खुराकाची जोड पण लागते.
आता खुराकमध्ये तुम्ही काय काय घेत- देता बरं?
मी त्यांना गहू, मका, शेंगदाणा पेंड, सोयाबीन आणि हरभरा हे सगळं मिक्स भरडा करून देतो.
आता फ्युचरमध्ये शेळीपालन तुम्हाला व्यवसाय कसा वाटतो?
व्यवसाय
म्हणजे अ, दिवसेंदिवस याची मागणी वाढत जाणार की
एकमेव असा व्यवसाय हा शेळी पालन म्हणा, बोकड पालन म्हणा असा उरलेला आहे का याच्यामध्ये मार्केट कधी पडत नाही. एवढं लॉकडाऊनमध्ये सगळे व्यवसाय ज्यावेळेस झिरो झाले होते त्यावेळेस सुद्धा याचे रेट कमी न जाता वाढले होते. त्याच्यामुळे येणारा काळ सुवर्ण काळ असणार आहे शेतकऱ्यांसाठी. नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यामध्ये उतरायला पाहिजे. येणाऱ्या दीड ते दोन वर्षामध्ये हजार रुपये किलोच्या आसपास मटण जाणार आहे.
जे नवीन शेळीपालक जे तरुण उतरत आहे त्यांना तुम्हाला सुरुवातीला काय संदेश देऊ वाटतो बरं?
हां,
म्हणजे त्यांना स्टार्टिंगला काहीतरी अडचणी येते, ते तुम्हाला पण आले असतील.
शंभर टक्के आलेले आहेत. तर जर नवीन कोणाला श बोकड पालनात म्हणा, शेळी पालनात जर उतरायचं असेल ना, तर त्यांनी शेडवर जास्त पहिला तर खर्च करू नका.
अच्छा.
प्रत्येक शेतकरी जर असेल ना तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी काही ना काही थोडंफार शेड असतंच मारलेलं आहे, त्याचं तर थोडाफार कप्पा करा. दोन शेळ्या, पाच बोकड, दहा बोकड याची खरेदी करून आणा. आणि आणल्यानंतर जर तुम्ही कदाचित पहिल्या लॉटमध्ये, पहिल्या शेळ्यामध्ये, पहिल्या सहा महिन्यात, वर्षामध्ये जरी लॉसमध्ये असाल तर व्यवसाय बंद करू नका. झालेल्या चुका फक्त सुधारून घ्या. एक चूक एकदा झाली ना ती चूक परत करू नका. अशा एक दिवस ज्या दिवशी तुमच्या चुका संपणार त्या दिवशीपासून तुमचा हे शेळी पालन असो, बोकड पालन असो, नफ्यात यायला चालू होईल.
आता म्हस्के पाटील गोट फार्मवरती पिल्ले भेटू शकता का शेतकऱ्यांना?
हो, पिल्लांचा असा विषय आहे की माझं ऑलरेडी बोकड पालनामध्ये काम चालूच आहे. हे जे तुम्हाला शेड दिसतंय, आपण जवळपास तीस बाय पन्नासचं शेड बांधलेलं आहे.
अच्छा.
इथं मी वैयक्तिक बोकड सांभाळून विक्री करतो. म्हणजे आणल्यानंतर चार महिने सांभाळणार आणि मग त्याची सेलिंग करणार.
अच्छा.
आणि जर समजा एखाद्याला नवीन बोकड पालनमध्ये उतरायचंय, पण आता कसे बोकड खरेदी करावे, ते किती किलो वजनाचे असले पाहिजे, आजारी बोकड त्यांना नवीनला ओळखता येत नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण काय करतो, बोकड खरेदी करून देतो.
बरोबर आहे.
तर बोकड खरेदी करण्यासाठी काय करावं लागतं शेतकऱ्यांना, आपल्याकडे बुकिंग करावं लागते.
अच्छा.
माल दिल्याच्या नंतर पूर्ण गायडन्स त्या शेतकऱ्याला मी निःशुल्क देतो.
अच्छा.
त्याच्यासाठी कुठलीही फीज वगैरे घेत नाही.
हां हां.
फ्रीमध्ये माझ्याकडून माल खरेदी केला, याच्या बदल्यात मी त्यांना पूर्ण गायडन्स करतो.
म्हणजे म्हणजे अ, इथून जर पिल्लू नेलं काही प्रॉब्लेम आला लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं.
हा, लगेच लगेच कॉल करायचा. इथून फायदा असा होतो की तुमचा नव्वद टक्के डॉक्टरचा खर्च मी वाचवणार.
बरोबर आहे.
हा, आणि तुमची जी मरतूक होती अ, नवीन शेळी पालकांची ती डायरेक्ट नव्वद टक्के लगेच कमी होणार.
शेतकऱ्यांना जर तुमच्याकडून माल जर खरेदी करायचा ठरला तर तुमचे संपर्क कसा करतील ते किंवा तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
अ, माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट भावी निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न एकोणचाळीस पंच्याऐंशी चौऱ्याण्णव. ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून पिल्लांची बुकिंग करू शकता.
तर मित्रांनो, एकदा फार्मवरती अवश्य भेट द्या आणि खात्री वाटल्यास तरच पिल्लांची खरेदी करा.